धायरीची मटकी, औंधाचे मूग, कांदा कोथिंबीर खानदानी लुक. ओ तरीचा झटका, शेवेचा चटका, वादाने उडतो भुकेचा भडका, एकदा तरी खाऊन बघा. अहो चाखाल तेव्हा चवही कळेल, चवीला पक्की आणि पचाया हलकी, एकदा तरी खाऊन बघा.
नमस्कार मंडळी, वैशालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये पाहणार आहोत misalpav recipe. तर चला तर आपण पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य. चला तर मग आपण पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य. इथे आपण अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे, आवडीनुसार लाल तिखट, इथे आपण लाल मिरच्या आणि धणे जिरे पावडर ह्याची इथे बारीक पिसून घेतलेलं आहे. इथे हळद घेतलेली आहे, इथे 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो आणि कढीपत्ता. आणि ही आपण भिजवलेली मटकी घेतली आहे. काही वेळेला आपण मोड काढतो, पण मी मोड नाही काढलेत, आपण अशीच ह्याचीच मिसळ करणार आहोत. आता यात आपण थोडं तेल ओतून घेणार आहोत, थोडंसं 1 चमचा. यात आपण हळद घालून घेणार आहोत आणि नंतर ही मटकी आपण टाकणार आहोत याच्यात. त्याचबरोबर आपण याच्यात मीठ ॲड करणार आहोत आणि पाणी ॲड करणार आहोत. आणि याच्या आपण 3 शिट्या काढून घ्यायचे. तर आता आपण वाट पाहूया 3 शिट्यांनंतर. आता आपल्या जे 3 शिट्या झाल्या आहेत, तर आता आपण गॅस घालून घेऊया. तर आपली मटकी व्यवस्थित शिजली आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
आता यात आपण 2 चमचे तेल घालणार आहोत. मला अंदाज असल्यामुळे मी माझ्या अंदाजाने टाकत आहे. तर इथे आपण आधी आपलं तेल तापलं आहे, तर इथे आधी आपण कांदा घालणार आहोत. कढीपत्ता, त्याला आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता यात आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहोत आणि संपूर्ण मिश्रण हे एकत्रित करून घेणार आहोत. आणि कांदा हा आपला थोडा गोल्डन ब्राऊन झाल्यावर आपण टोमॅटो यात टाकून घेणार आहोत. बऱ्याचपैकी कांदा हा कोमेजला आहे, तर यात आपण टोमॅटो टाकूया. इथे आपला टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजला गेला आहे, तर यात आपण मसाले टाकून घेऊया. आधी आपण हळद टाकून घेऊया, लाल तिखट आणि हे आपण वाटप घेतलं होतं हे संपूर्ण एकत्र करून घ्यायचं आपल्याला. आणि 2 मिनिटं पुन्हा हे सगळं तेलात आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित, ह्याला तेल सुटेपर्यंत. इथे आपल्या मसाल्यांना पण तेल सुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता इथे आपण मटकी टाकून घेऊया.
एकत्र करून झाल्यावर जेवढं तुम्हाला पाणी हवं तेवढं पाणी यात आपण ॲड करणार आहोत आवडीनुसार. पातळ हवंय, घट्ट हवंय, तर यात मी थोडं पाणी ॲड करणार आहे. त्याला उकळी यायची आपण वाट पाहणार आहोत. आता याला छानशी उकळी आलेली आहे, तर यात आपण मीठ टाकणार आहोत आणि अजून 2 मिनिटं याला उकळी येऊ देऊया आपण. आता आपली मिसळ इथे तयार झालेली आहे. सुरेख कलर आलेला आहे आपल्या मिसळला. तर आपण गार्निशसाठी याच्यात कोथिंबीर टाकून घेणार आहोत आवडीनुसार. आणि हे आता आपल्याला सर्व करण्यासाठी misalpav ही रेसिपी आपली आता तयार झालेली आहे. आता ह्यात आपण मिक्स चिवडा घेतला आहे, तो आधी टाकून घेणार आहोत. त्यानंतर यात आपण कांदा ॲड करणार आहोत. हा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि याच्यावर आता आपण आपली तयार झालेली मटकीची मिसळ ह्यात टाकणार आहोत. थोडी वरून कोथिंबीर ॲड करणार आहोत. इथे आपला मिसळपावचं ताट तयार झालेलं आहे. तर इथे आपण मिसळ आपली इथे तयार झालेली आहे आणि इथे आपण मिसळचा रस्सा घेतलेला आहे फक्त. तर अशा प्रकारे आपण ताट तयार केलेलं आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच घरी करून पहा. जर रोजच्या जेवणाचा कंटाळा आला असेल तर ही सोप्या पद्धतीने घरी होणारी रेसिपी आहे. नक्कीच लहानांपासून मोठ्यांना खूप आवडेल आणि खूप सुरेख कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पूर्ण वेळ देऊन माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.